नमस्कार मंडळी, मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मला आज जायचं आहे बाजाराला आणि बाजाराला जायचं कारण इथून मागं तर काय आठ दिवस तेच घेऊन येत असतात ऑफिसवरून येताना किंवा शुक्रवारी संध्याकाळी येताना तिकडून बाजार करून येत असतात. पण यावेळेस काय झालं, त्यांना यायला खूप उशीर झाला, बारा वाजले आणि तोपर्यंत काय भाजी मंडई नसते आणि त्यामुळं मला जायचं आहे बाजाराला. आणि आम्ही आमच्या गावात काही बाजार नसतो, आम्हाला शेजारच्या गावाला जायचं असतं. आणि इथं बाजाराचा टाईम आहे बारापर्यंत, म्हणजे सकाळी बारा वाजेपर्यंत असतो. आणि त्यानंतर कसं शेतातली कामं असतात, त्यामुळं लोक पण सकाळी सकाळी कसं चहा नाश्ता केल्यानंतर बाजार आणायला जातात आणि त्यामुळं बाराच्या आत बाजार संपतो. आणि आज आहे सोमवार, श्रावणातला तिसरा सोमवार. आणि मी घेतले डाळिंब आणि खाऊन पटकन जायचंय. आणि सकाळी सगळ्यांचे डबे दोघांचे आणि सोमवारी सकाळी त्यांच्या ऑफिसला जात असतात ड्युटीला आणि सुट्टी दिवशी येत असतात. तर अर्णव पण त्यांच्या शाळेत गेलाय आणि इथं उपास असल्यामुळे मी काही खिचडी बनवली नाही. तर चला हे डाळिंब खाते आणि बाजार घेऊन येते. तर आपण बाजार घेऊन आलो. भेंडी आणली, मिरची आणली, काकडी आणली, कोथिंबीर आणली, टोमॅटो, मुळा आणि शेपूची भाजी. आम्ही महादेवाच्या मंदिरात चाललो. आज श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि चला देवाला पण थोडा वेळ दिला पाहिजे.
मग काय.
तर आता मंदिरापाशी आलोत. बाजारून आल्यानंतर मी शेतात आले आणि शेतात ह्यासाठी आले, तळ आहे ना तर भरलं होतं पूर्ण आणि बंद, म्हणजे जास्त ओव्हरफुल झालं. आणि तिकडं थोडंसं साईडला ना असं हे म्हणजे उतार आहे, तर स्लोप म्हणता येईल. आणि हे जर फुटून वरतून पाणी तसंच गळ पडन, त्यामुळं मी पाहायला आलते. बाबा काल पाऊस आलता ना, तर पावसाने काय पाणी तर पलीकडे गेलं नाही आणि ते पण पाहायचं होतं. आणि आपली तर आंबा बांधलेली तिला पण आणलेलं सोबतच, म्हणजे दोन्ही काम. तसं छान असं तळ भरून घेतलंय. पुढल्या वर्षीची चिंता म्हणजे या वर्षीची चिंता झाडांची मिटली, कारण दरवर्षी काय व्हायचं, झाडांना लिंबुनीच्या झाडांना त्यांना पुरेपूर पाणी देता येत नव्हतं. आणि हे शेततळ असून कवा चालू केलं तर तेव्हा तर हे झालं. आणि ते बघा पान पानात कशा पानबुड्या पोहतात, पान कोंबड्या. तर हे पाच पूर्ण असं शेततळं भरलंय आपलं. आणि तिकडं जरा हे झालं ना, घळ पडला ना तर ती पाणी माती वगळून जाईल, त्यामुळं काळजी घ्यावं लागणार नाही तर. आणि त्यात काय झालं आता ही मोटर आहे का ज्यात आपण टाकलेली सोलरची, जी सोलरची मोटर टाकलेली आहे का ती पण खराब, म्हणजे अशी आडवी पडली की केबल केबल खराब झालं, त्याचा इश्यू दाखवतोय, ती बी चालू व्हायला नाही तर थोडंसं पाणी उपसून आपण बाहेर सोडलं असतं. पण आता काय, चला होतच राहत असतं असं. हे गावरान सीता गावरान सीता हे गावरान सीताफळाचं झाड आहे आणि बाकीचे ते हायब्रिड आहेत. आणि हे लवकर पिकतात, पण अजून काही ह्यांना डोळे नाही पडलेले. चिखलामध्ये वजं घरी नेण्यापेक्षा मी काय ठरवलं की बाबा इथंच त्यांना आणून इथं समोर आहे ना तर इथंच आणून टाकता येईल ना, कारण आपल्याला पण कारण मला पण जास्त त्रास नाही आणि चिखलातून नेणं मुश्किल. तर ते हिला बांधली आणि मग नंतर पाच सहा वाजता घेऊन जायचं आणि ते वजं घेऊन जाणं खूप मुश्किल आहे, त्यामुळे बांधली. आता चला घरी.